नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. एस एस मोबाईल भव्य उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक काळेसाहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. तसेच उपस्थित असलेले नितीन बांगर, संजय अग्रवाल, परवीन जोशी व बी टी बेलपाठक, विक्रम सेपकाळे व शिवकुमार डोंगरे ह्या ठिकाणी उपस्थित होते व त्यांच्या माध्यमातून या शॉपचे उद्घाटन करण्यात आले. मोबाईल एस एस मोबाईलच्या माध्यमातून अनेक इलेक्ट्रॉनिक वस्तू का या अ, कम दामामध्ये व ऑफरमध्ये देण्यात आले. यावेळी त्या ठिकाणी हनुमान चालिसा देखील वरिष्ठ लोकांना देण्यात आले. यावेळी प्रतिक्रिया देताना म्हणाले की आम्ही आज या ठिकाणी ऑफर दिली आहे.
मोबाईल नॉर्थ महाराष्ट्र आणि विदर्भ आहेत. एस एस मोबाईल आता नवीन नाव राहिलेलं नाहीये धुळ्यासाठी, जुनं झालंय. एस एस मोबाईलचं दोन वर्षापासून एक दुकान लालबाग चौक इथे चालू आहे. हे आमची दुसरी शाखा आहे ज्याचं आज उद्घाटन झालंय. ही शाखा धीरज मंत्री हे आमचे फायनल पार्टनर आहेत. एस एस मोबाईलचं काम असंच आहे की एस एस मोबाईल एक प्लॅटफॉर्म आहे. त्या प्लॅटफॉर्म वरती लोकल स्थानिक लोकांना घेऊन आम्ही एक दुकान चालू करतो आणि त्या दुकानाच्या माध्यमातून जनतेला मोबाईलची सेवा देतो. अन्न, वस्त्र, निवारा आणि मोबाईल हे आता गरजेच्या वस्तू बनलेल्या आहेत आणि आज मोबाईलमध्ये ऑनलाईन, ऑफलाईन सगळ्यात स्वस्त तुम्हाला फक्त एस एस मोबाईल मध्येच मिळेल. फक्त स्वस्त ही आमची ओळख नाहीये, आमची खरी ओळख आहे आमची सेवा. आम्ही ज्या सेवा प्रोव्हाइड करतो, ज्या पद्धतीने प्रोव्हाइड करतो, त्या पद्धतीला आज लोकमान्य आहे किंवा जनतेने मान्य केलेला आहे. त्यामुळेच आमचा प्रवास आता तीनशे दुकानांवरती पोहोचलेला आहे. आम्ही अनडाउटेडली महाराष्ट्रातले number one mobile retail company आहोत. येणाऱ्या दिवसामध्ये आम्हाला भारतातील सगळ्यात मोठी मोबाईल रिटेल कंपनी व्हायचंय. आज या ऑफर अंतर्गत भरपूर, या उद्घाटनाअंतर्गत भरपूर ऑफर्स आम्ही ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये एक विशेष ऑफर सांगतो. मोबाईल आज जर तुम्ही कोणताही खरेदी कराल तर त्याच्यामध्ये तुम्हाला स्मार्ट वॉच फ्री मध्ये मिळेल. ही स्मार्ट वॉच ब्रँडेड कंपनीची असेल, त्याला वॉरंटी असेल. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही शंभर रुपयाचा ब्रँडेड हेडफोन आज फक्त ऑफर्समुळे दहा रुपयाला मिळणार आहे. ही एक विशेष ऑफर आज आम्ही रन करतोय. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर टीव्ही घेणार असाल, स्मार्ट टीव्ही, टीव्ही आता स्मार्ट झालेत, जसे लोक स्मार्ट झालेत पत्रकारांसारखी, तशा टीव्ही पण आता स्मार्ट झालेत. स्मार्ट टीव्ही वरती साऊंड बार सुद्धा फ्री आज राहणार आहे. अशा विशेष भरपूर ऑफर आहेत. सगळ्या ऑफर आज सांगणं गरजेचं किंवा अं, वेळेच्या अभावी सांगता येणार नाहीत. तर तुम्ही माझ्या सर्व न्यूज व्ह्युअर्सला विनंती आहे की जे धुळे टीव्हीच्या माध्यमातून, नजर न्यूजच्या माध्यमातून, आपल्या धुळेच्या माध्यमातून हा प्रोग्राम बघत आहेत, त्यांनी इथं यावं, भेट द्यावी आणि या ऑफरचा लाभ घ्या. धन्यवाद.
जय हिंद कॉलेज येथे असलेले एस एस मोबाईलच्या इलेक्ट्रॉनिक दुकानामध्ये ऑफर ऐकताच ग्राहकांची मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झुंबड उडाली व ग्राहकांनी मोबाईल देखील यावेळेस खरेदी केले. तुम्ही बघू शकतात डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल, कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस.